कुडाळ तालुक्यातील शिवसेनेचा पावशी विभाग कार्यकर्ता मेळावा कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात आणि ऐक्याच्या वातावरणात पार पडला.
ही जिल्हा परिषद पाठवली ह्याच्यासाठी की जाऊन तिथे कामं झाली पाहिजे. तो उंबरठ्यावर उभा राहणारा जिल्हा परिषदेच्या तो जो माणूस जाईल आपलं काम करायला, त्याचं काम करूनच तो बाहेर निघाला पाहिजे. अशी जिल्हा परिषद आम्ही तुम्हाला काम करून दाखवू, काम कशी चालवून दाखवू. तुम्ही फक्त आशीर्वाद ठेवा, तुम्ही फक्त शंभर टक्के आशीर्वाद ठेवा. ही जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, येणाऱ्या सगळ्या निवडणुका शिवसेना शंभर टक्के जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या विश्वासावर जिंकते, तुमच्या विश्वासावर जिंकते. तुम्ही फक्त आज जसं आमदारकीला मला साथ दिली, दहा महिन्यामध्ये अकरा महिन्यामध्ये निलेश राणे चांगलं काम करतोय एवढंच फक्त मला ऐकायला मिळतं, कारण का मी प्रामाणिकपणे काम करतो. निलेश राणेच्या अवकाशात जेवढं असेल तेवढं शंभर टक्के तुमच्यासाठी अस्तित्वात आणण्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं शंभर टक्के.
यावेळी उबाठा गटातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या या मेळाव्यात शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांमधील संवाद, आगामी धोरणे आणि संघटनात्मक बळकटी यावर चर्चा झाली. या मेळाव्याला माजी आमदार श्री राजन तेली, जिल्हाप्रमुख श्री दत्ता सामंत, महिला सेना जिल्हाप्रमुख सौ दीपलक्ष्मी पडते, श्री संजय पडते, दादा साहिल, आनंद शिरवलकर उपस्थित होते. तसेच शिवसैनिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून पावशी विभागातील शिवसेनेचे संघटन अधिक सक्षम आणि सज्ज झाले आहे. Number one Nirdhar News, Kudal.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.